आज आपण काळी चहा पिणार आहोत मित्रांनो. हे पहा, आपलं आज दूध खराब झालेलं आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्यात तुम्हा सर्वांना सस्ने प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं मीराताई ब्लॉगमध्ये. आपले मीराताई. माझा डोळा बरा झाला बरं का. म्हणजे एक दिवस पूर्ण मी दोन तीन लिंबोळ्या टाकल्या रात्री. आणि काल बाहेर गेलो होतो दिवसभराचा, काल व्हिडिओ व्हिडिओ पण नाही आला, त्याबद्दल क्षमस्व. मला वेळ भेटला नाही, मी बाहेर गेले होते. आणि मी म्हटलं होतं तिकडचा व्हिडिओ काढून, पण म्हटलं नको चला, जास्त पही पाहुण्यामध्ये काही जमलं नाही. चहा केलेला आहे आपला, आता चहाची वेळ झालेली आहे. दहा वाजलेत. दहा काय थांबा, दहापेक्षा जास्तच वाजले असतील. दहा पंचवीस झालेले आहेत. दहा पंचवीसला असो आता काय चहाची वेळ आहे आपली. याच्यामध्ये चहा घेणार आहे. ब्लॅक टी आहे आज. आणि हे पहा चहा बरोबर कसे आहेत, इकडचे छोटे टोस आहेत. ह्यावेळेस असे टोस आणलेत आपल्याला. ब्रुनोला ब्रुनोला आवडतात हे टोस. मित्रांनो, आपल्या कोंबड्याच खाल्ल्या काय कुत्र्याने खाल्ल्या का कशाने खाल्ल्या काय कळत नाही. पाच पिल्ली खाल्ली कोंबड्याची. झाप वडत वडत नेला शेडच्या बाहेर, यांना माहीत नाही. ब्रुनो कुई कुई करतो पण हे दुर्लक्ष करतात. मी जरा जरी ब्रुनो भुकला ना बाहेर उठून बघते, हे काय आपले नाही काय नसन काय असं काय नाही, ते असेच ओरडतात असं म्हणून ते टाळलं. ते असेच ओरडतात काय नाही ते कोंबड्यांचं असं म्हणून ते टाळलं. पण आपली पाच पिल्ले खाली मला फार तळतळ वाटते, फार म्हणजे फार मला हळहळ वाटते. पाच पिल्ली खाल्ली बघा आपली. काय वाटलं असं, किती मोठी पिल्ली झालेली ते. एवढं ऊन वारा पाऊस को काम काय म्हणतात ना, कबूतर का ते बहिण ससान घार कावळे यांच्यापासून एवढं वाचून ठेवलेली, एवढं संगोपन केलं. पाच पिल्लं खाल्ली कोंबड्याने आपले. कधीच नाही असं खा कुत्र्या मित्रांनी कोणी खाल्ली आपले असं कधीच नाही झालं. पण ह्या वेळेस झालं. आजचा दिवसच बघा कसा उगवला, काय सकाळ सकाळ घ उघडलं दार ही बातमी. तर काय करता, पाच पिल्लं खाल्ली. स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमच्या मनापूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहत असाल, माझ्या व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही कुठून कुठून माझे व्हिडिओ पाहताय.
पहा आपले साहेब, साहेबांना आपल्या घाणीत आणि चिखलात बसायला फार आवडतं, त्यांना फार प्रिय आहे चिखल. पहा ह्याला धुवून धुवून आम्हाला कंटाळा आला आणि असं बघतो की जसं काहीच नाही झालं. आता आम्ही हिला सोडायला लागलो, कारण का दहा पंधरा दिवस जवळजवळ हिला आम्ही कोंडून ठेवलं होतं. कावळ्याचं वगैरे जरा भीती वाटते, अजून पिल्लं फार लहान आहेत, पण आम्ही हिला सोडतो. ही कोंबड्यांच्या दुसऱ्या मागे उडी मारते, बरोबर काय धोका दिसला की. कोंबडी ही चांगली पिल्लं सांभाळते, जरा काय असेल ना ती बरोबर दुसरं पिल्लू पण येऊ देत नाही किंवा दुसरी कोंबडी जवळ येऊ देत नाही, लगे उडून उडून जाते मारायला. पण कमीच पिल्लं काढलेत हिने. आता काय माहिती, लहानासारखं आपण मुलांसारखं यांना मोठं करायचं. आणि आज बघा कशा कोंबड्या खाल्ल्या आमच्या. सकाळी सकाळी उठल्याबरोबर एक आम आमच्या आम्हाला वाईट दिसलं सकाळी, आमचं तर हृदयच कसतरी झालं. हे लावलं एकदम चार पाच पिल्लं डायरेक्ट, आणि एक सहावं पिल्लू पण एक जखमी आहे, त्याच्या पिल त्याच्या पंखाला लावले औषध ठेवले त्याला झाकून. तर हिला आम्ही आता सोडायला लागलो, कारण की म्हटलं एकदम आता पाऊस पडला, किडे मुंगी जरा मुलं प ह्याला जर जमतंय पिल्लांना खायला, आणि जरा लक्ष पण ठेवावं लागतं थोड्या वेळ, म्हणूनसाठी हिला सोडलं आम्ही. नाही तर काय सोडायसारखे नाहीत, पिल्लं अजून लहान आहेत. आधी एवढी चांगली मोठी झालेली बरीच पिल्लं होती बाई, त्यातली पाच गायब झाली. जवळजवळ आठ दिवस झाले सतत पाऊस पाऊस असल्यामुळे ना हे फार चिखलाने भरलेत बरं का शेणाने जनावरं. म्हटलं आज धुवूनच काढावं त्यांना. तर आपल्या हे श्यामाचं बाळ आहे ना शिंगरू, त्याला काय धुवायची ग हे नाही बरं का सवय नाही. पहिल्यांदा त्याच्या अंगावर आम्ही पाणी टाकणार आहोत, अजून टाकलेलं नाही आहे. हे आपण आपले घुंगरू आहे, श्यामाचे घुंगरू शेणाने भरलेत. नुसतं म्हटलं पाण्याच्या प्रेशरने त्यांना धुवावा. श्यामा व्यवस्थित उभा राहते पण तोंडच धुवू वाटत नाही. हे बघा कसं आईच्या मागे लपलेलं, ते बघा ते बघा कसं पळतं, ह्याला माहितीच नाही धुवायचं. पण म्हटलं ह्याला पण पाणी मारावं. आपल्या चालले गाया धुवायचं पावसामध्ये. पावसाळ्यामध्ये पाणी असतं वाळत नाही, पण गाया धुणे गरजेचं आहे. शेण निघून जातं, बसतात रेमटून शेणावर, त्यांना काय काम नाही. हे बघा शिंगरू, हे ह्याच्या सकट सोडलेलं बरं असतं, कारण का हे पकडायला इझी जातं त्याला. तो अजून काही जास्त उड्या वगैरे मारत नाहीये. आहा शिंगडू बघा कसा सगळीकडे फिरतोय. दिला तर थोड्या वेळ पाणी सोडून नारळाला वगैरे इकडे कढीपत्ता, नारळ, ह्या टाक्या भरल्या बारक्या. भुंकला असेल ब्रुनो भुंकला, पण असं यांनी दुर्लक्ष केलं. यांना वाटतं काय नाही, अशीच ओरडत कोंबड्या. जरा पण कोंबड्या ओरडले ना मी बाहेर जाते, खुरड्याच्या आजूबाजूला सगळं फिरून येते. अरे कोंबड्या का ओरडतात ते काय का असो, आपलं वायपट का फिरा होईना, पण मी फिरून येते.
जेवणाची वेळ झालेली आहे, तर आपली आता चहाची वेळ झालेली आहे. आपले डबा ट्रेनमध्ये आम्ही सकाळ काल आम्ही बाहेर गेलेलो, महालक्ष्मीच्या तिकडे गेलो आणि मग परवा दिवशी शनिवारी रात्री बसलो, साडेसातला घर सोडलं, तर आज सकाळी सातला घरी आलो. रात परवाचा शनिवार पूर्ण रात्री जागले. रविवार पण काल दुपारी झोपले नाही, पण काल येताना थोडेसे थोडेसे डुकल्या खाल्ल्या. आता कामं कामं तशीच ठेवते, आधी जरासे आराम करते, पुन्हा उठून कामं करते. सर्वात विशेष महत्त्वाचं म्हटलं तर आपल्या रविवारी शनिवारी गेले मी इथून आणि रविवारी कालचा दिवस होता. मी म्हणत म्हटलं आता कसं म्हणायचं, एक तुमच्याकडे कुठे मंदिरात जायचं, एक कोणा देवळात जायचं, माझी माझी ओढ असते पाणी घालण्याची शिवाला. तर जेवण खाऊन झालं ते म्हणत चला तुम्हाला आमच्या गावातले देवळं दाखवून आणतो, पण ते पण तरी पण माझ्या डोक्यात नाही, मी आपले सहज म्हणून गेले. शिव मंदिराचं एवढं छान मंदिर, एवढी मोठी नागाची अशी मूर्ती सेपरेट बाहेर, तिथं परत पाणी भरून त्याच्या मधोमध ठेवलेलं, पुन्हा छोटं शिवलिंग असा, पुन्हा आतमध्ये गाभाऱ्यामध्ये शिवलिंग, त्याच्यावरती मला वाटतं अष्टविनायकासारखं असं लिंग होतं. खूप छान, पूर्ण एवढा मोठा परिसर, अर्धा एकराचा परिसरपेक्षा जास्त पूर्ण दगडाने बांधून घेतलेला कंपाऊंड, खालीचे लाद्या दगडासारख्या, पुन्हा ते तिकडच्या कोकणातल्या वेगळ्याच लाद्या, पुन्हा भैरवनाथ मंदिर. पण एक मला वाईट वाटलं भैरवनाथ मंदिरामध्ये गेल्यावर, तर मित्रांनो तिकडे ना आम्ही ग्रामदैवत भैरवनाथ असं म्हणतात तिथे गेलो. मंदिर म्हणता मंदिर म्हणाल ना एकदम पारंपरिक जुन्या पद्धतीचे चालीचे, उंचावर असं टेकडीवर आणि असे नागमोडी रस्ता, खालनं पाहिलं तसे डोंगराच्या साईडला मंदिरं, असे नागमोडी वळ वळण, असं छान वाटतं ते. आणि सगळ्या डो सगळ्या मंदिरला कंपाऊंड आणि एवढ्या उंच शिड्या खाली खंडोबाला गेल्यासारखं वाटतं. मागच्या साईडने पण असा रस्ता गेल्यावरती समजा एखादा वयोवृद्ध वयोवृद्ध कमजोर असेल त्यांना चालता येत नाही, त्यांच्यासाठी वरती रस्ता गेलेला, अशा प्रकारे ते पण होतं. आणि आम्ही भैरव भैरवनाथच्या तिकडे गेलो होतो होतो ना, तेव्हा तिथे त्यांचा कापाकापीचा कार्यक्रम चालला होता. मला इतकं वाईट वाटलं, इतकं वाईट वाटलं ना. रांगडे गडी एकदम, म्हातारेही तसेच आणि तरुणेही तसेच, असे रांगडे गडी एकदम एवढी स्ट्रॉंग एकदम असे उंच धिप्पाड, आणि एक ब्लॅक असं खांद्यावरती त्यांच्या होतं घोंगडी, अशी मोठी एवढी चवडी अशी घोंगडी, ब्लॅक अशी घोंगडी खांद्यावरती, हातामध्ये काठी, त्याला घुंगरू असं, आणि पिवळा फेटा एकदम.
रांगडा गडी, असं सगळं इतकं छान होतं ना, म्हणजे असे वयोवृद्ध पण म्हातारे एकदम वय झालेलं पण असं तेज चेहऱ्यावर, मुलंही पस्तीस चाळीस वर्षाची असो अशी ती व्यक्तीच्या डोक्यावर फेटा, म्हणजे संस्कृतीला धरून सगळे होते. सगळं खूप छान होतं. पण मी प्रार्थना करेन स्वयंभू महादेवाला की हे कापाकापीचं ना बंद करा. खायचं ना तुम्ही, तुम्ही घरी कापा, काय कापायचंय ते कापा घरी आणि खा, खुशाल खा. पण देवळामध्ये पवित्र स्थान असतं, तिथे काय असं का कोण शास्त्रामध्ये कुठेच आढळत नाही. हे माणसं का बंद करत नाही तेच काय कळत नाही मला. आणि काही देव वगैरे कोपणार नाही, देवाच्या नावाने तुम्ही काही करा, असं गरीबाला दुसऱ्या दहा माणसाला पंगत करा, एखाद्याचा जीव वाचला तर नक्कीच देवाला सुद्धा आनंद होईल. पण ते कारण नका सांगू. असं जे एक, एक खायचं असेल ना, खाण्याला आपण अडवू शकत नाही. दैत्य म्हणजे आपणच असतो, माणूसच दैत्य आहे. कोणचा दैत्य म्हणजे काय, तो आता शिंगे असलेला दैत्य, एवढी मोठी भयानक जीभ, असे सुळा दात, असलं दैत्य नाही. दैत्य विचार असतात माणसाचे, ते असतात. मग दैत्य विचाराचं हे कारण का असं काप सांगायचं मुद्दा एवढंच की ते कापाकापी केली ना, माझं तासभर मन अस्वस्थ झालं, माझंही आणि माझ्या शुभमचंही, पण आम्ही काहीच बोलू नाही. एक बक बकरा असो मेंढा असो, एक असतो किंवा दोन, दोन होते वाटतं बाई, काय काय असतील, किंवा समजा एक धरा तुम्ही, आणि एवढे आठ दहा माणसं त्याला धरून कापायचं, त्याला काय बोलायचं आता? तो काय करणार आहे हो? तो कोणत्या कोर्टा कचेरीमध्ये जाणार आहे का? तो आपल्यावर कोणते कलम लावणार आहे का? कोणत्या पोलीस स्टेशनला त्याची आई जाणार आहे का? त्याच्या घरचे इतर जाणार आहेत का? हे आपला शूरपणा का हो? आपण सगळ्यांनी धरायचं नाही, एवढं कापायचं नाही ते देवाच्या नावाने अजून. अरे काय का तो आता कलियुग आहे, देवही येऊन सांगणार नाहीये. पण चुकीचं आहे, देवाचं ते केलंच पाहिजे, देवाला दान दिलं असं काही नाहीये. मी म्हणते ह्याचा बळी देऊच नका तुम्ही, काही देव करत नाही. देवाला जे त्यांनी निर्माण नाही केलं ते तुम्ही त्या गोष्टीचा त्याग केला. देवाने काय निर्माण नाही केलं, कशाचा नाश केला देवाने? दैत्यांचा नाश केला, अघोरी विचारांचा, काय म्हणतात ना, विचारांचा, असं घाणेरडे वृत्ती, पापी वासना, ह्यांचा हे काय देवाचं उत्पत्ती नाही आहे. ह्याचा आपण एका एक संकल्प घ्यावा आणि ह्याचा नाश करावा. पण हे असं काल आम्हाला सगळं सगळं किती छान वाटलं आणि हे कापाकापी बघितल्यानंतर मन इतकं अस्वस्थ झालं ना, इतकं हळवं झालं ना, असं वाटलं मी ह्यांच्याशी काय करू, ह्यांच्या पाहुणं आपण आहोत, आपण थोड्या वेळापूर्वी इथून जाणार आहोत, थोड्या वेळा काही तासापुरतेच आपण इथं आलोत आणि काय उगाच करावं. पण नाही बाबा, मला हे असलं काय बघवत नाही, ह्याच्यामुळे थोडं स्तब्ध झाले. तुम्ही जर कोणी करत असाल तर तुम्हाला एक नम्रतेची विनंती आहे, तुम्ही पहा, शास्त्र वाचा, तुम्ही पुराण वाचा आणि सांगा हे असं काही नाही हो, असं काही करू नये. कसं काय मी तर म्हणते जशी परमेश्वराने अशी सगळ्यांना बुद्धी द्यावं की त्याचं आप आत्मा मारून काय करायचं, तुमची इच्छा आहे ना खायची खा, तुम्हाला अजून त्याचं ज्ञात नाही आहे, पण ठीक आहे ना, पण देवाचं नाव घेऊन काय कोणी कापू नये असं मला वाटतं. जर माझं काही चुकत असेल, चुकून काय वाईट बोललं असेल तर त्याची मी क्षमा मागते. मी मीराताई तुमची रजा घेते, इथंच थांबते. पुन्हा रुजू होणाऱ्या नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.